भारत देश आहे, यामध्ये स्त्रीचा सन्मान आणि सत्कार होतो, पण यांची मात्र नीती अजून बदललेली नाही, त्यांची दृष्टी अजून बदललेली नाही. आणि म्हणून खासदारबाई, तुम्ही जिथे कुठे घरी असाल, अहो मतदानाच्या वेळी तुम्ही सांगत होता की मी बाई म्हणून मला मतदान करा, मग आज बाई पण कुठं गेलं, आज महिला पण कुठं गेलं की ज्या 11 वर्षाच्या पोरीवर हा नराधम बलात्कार काही घडतो, आज ती मुलगी नाही, आज ती बाई नाही, आणि ही बाई आज कुठे लपून बसली आहे. आणि म्हणून तुम्हाला सुद्धा खासदार बाई मला विनंती करायची आहे की बाई पण समोर करून तुम्ही ज्या क्रेडिट जे कार्ड खेळलं ते कार्ड कदाचित जर आता वापरलं असता तर ही जनता सुद्धा तुमची स्वागत केली असती, पण नाही, त्यावेळी तुम्हाला ते क्रेडिट कार्ड क्रेडिट घ्यायचं होतं, मी बाई आहे, मी अबला आहे, मी बिचारी आहे. आणि आता ज्या पोरींच्या आई वडिलांवर दबाव आणला जातोय, त्यांना पैशाचे आमिष दाखवल्या जातं, त्यांना कुठेतरी एक दबाव षडयंत्र रचल्या जातं, पण ते आज त्याला बळी पडले नाही. आणि म्हणून या नराधमाला फाशी झाल्याशिवाय आपण सुद्धा सगळेजण स्वस्थ बसणार नाही. अशा नराधमाला फाशीची शिक्षा, नराधमाला फाशीची शिक्षा.